नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत मालवणी पद्धतीचं कोळंबीचं कालवण बनवणार आहोत. Kolambi आम्ही या ठिकाणी साफ करून घेतलेली आहे. Kolambi कशी साफ करतात याचा व्हिडिओ मी काही दिवसांपूर्वी अपलोड केला आहे, आपण तो व्हिडिओ नक्की पहा. मी त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपण ही Kolambi सुरुवातीला कढईमध्ये फोडणीला घालून घेऊया. हा कटिंग केलेला एक कांदा आहे, बारीक कटिंग केलेला कांदा. सुरुवातीला आपण कढईमध्ये चांगल्या प्रकारे ता फ्राय करून घ्यायचा आहे आणि कढईमध्ये एक दोन चमचे तेल आम्ही टाकलं आहे आणि मग त्यामध्ये हा बारीक कटिंग केलेला कांदा टाकला आहे. त्यानंतर आपण जरा हा चमच्याने ढवळून घेऊया. चला, अशा प्रकारे आपण या चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. जरा लालूस तांबूस ट्रान्सपरंट होईपर्यंत हा कांदा ढवळायचा आहे. त्यामध्ये आम्ही जरा कढीपत्त्याची पानं पण टाकलेली आहेत, आपण पाहू शकता. चला, कांदा फ्राय करून झालेला आहे छान प्रकारे. त्यामध्ये मसाला टाकूया आपण. तर दोन चमचे मालवणी मसाला आम्ही टाकलेला आहे, दोन ते तीन चमचे. अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि धने पा धने पावडर दोन चमचे टाकलेली आहे. गरम मसाला पाव चमचा टाकला आहे आणि मग आम्ही हे जरा ढवळून घेत आहोत. कांद्यामध्ये मसाला चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे. यामध्ये आपण Kolambi घालूया. ही पहा, Kolambi आम्ही यामध्ये घातलेली आहे. ही चांगल्या प्रकारे आपण ढवळून घेऊया Kolambi मसाल्यामध्ये, म्हणजे कोळंबीला मसाला चांगल्या प्रकारे लागेल. चांगली परतून परतून घ्यायची Kolambi मसाल्यामध्ये. यामध्ये आपण जरा चवीपुरता मीठ टाकून घेऊया. हे बघा, चवीपुरता मीठ आम्ही टाकलेलं आहे आणि पुन्हा जरा ढवळून घ्यायची Kolambi. Kolambi ढवळून झालेली आहे. दोन मिनिटांसाठी आपण यावरती झाकण ठेवूया. दोन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून पाहूया. कोळंबीला स्वतःचं असं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. हे पहा, किती सुंदर पाणी कोळंबीला सुटलेलं आहे ना. Kolambi शिजलेली आहे. आपण एक काम करूया, यावरती झाकण पुन्हा ठेवूया आणि गॅस बंद करूया आणि मालवणी पद्धतीचं कोळंबीचं कालवण बनवण्यासाठी आपण वाटप बनवायला घेऊया.
तर ह्या ठिकाणी आम्ही दोन कांदे, दोन मध्यम आकाराचे कांदे या ठिकाणी कापून घेतलेले आहेत आणि एक नारळाची कवड आहे ती जरा कापून घेतलेली आहे. आलं जे आहे थोडंसं आलं जे आहे एक इंचाचं आलं तुकडे करून घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. हे जे आहे ना हे कोथिंबीर आहे. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, हे तिखट मिरच्या आहेत आणि दोनच मिरच्या घ्या, जास्त घेऊ नका. आणि हे जे आहे ना हे आहे लसूण आणि दोन टोमॅटो सुद्धा या ठिकाणी आम्ही घेतलेले आहेत. एवढं सगळं साहित्य वापरून आपण मालवणी पद्धतीचं वाटण बनवायला घेऊया.
हे कांदे जे आहेत ना, आम्ही या ठिकाणी अशा प्रकारे उभे कापून घेत आहोत. आपण पाहू शकता, अशा प्रकारे उभे कापून घ्यायचे कांदे.
खोबरं आपण मिक्सरला लावून घेऊया. खोबरं मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं आहे, आपण पाहू शकता. कटिंग केलेला कांदा जो आहे तो आपण भाजून घेण्यासाठी तव्यावरती एक चमचा तेल टाकून आम्ही त्यामध्ये हा कांदा टाकून चांगल्या प्रकारे भाजून घेत आहोत. कांदा गुलाबी लाल रंगाचा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झालेला आहे. आपण हा एका ताटामध्ये काढून घेऊया. आपण पाहू शकता आम्ही हा एका ताटामध्ये काढून घेत आहोत. भाजलेला कांदा आम्ही एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. तव्यावरती आपण वाटलेलं म्हणजे बारीक केलेलं खोबरंसुद्धा चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा आपण खरपूस असं तव्यावरती भाजून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया खोबरं. आणि त्यानंतर आपण याच तव्यावरती आलं, लसूण, मिरची भाजून घ्यायचं आणि थोडंसं वरून तेल टाकायचं, बस, म्हणजे भाजून घ्यायचं. चला, हे सुद्धा आम्ही कांद्याच्या डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आलं, लसूण, मिरची भाजून घेतलेलं. त्यानंतर आपण हे सर्व मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे आलं, लसूण, मिरची आपण मिक्सरला लावून घेऊया आणि त्यामध्ये कांदासुद्धा आहे. चला, सुरुवातीला आपण, अं, खोबरं मिक्सरला लावून घेतलेलं आहे. मिक्सरला लावून झालेलं आहे खोबरं. त्यामध्ये आपण हे भाजलेला कांदा, आलं, लसूण, मिरची मिक्सरला लावून घेऊया. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. मिक्सर लावून आणलेला आहे, आपण पाहू शकता. हे पहा, वाटण तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण दोन टोमॅटो कटिंग करून टाकलेले आहेत. हे सुद्धा मिक्सरला लावून आणूया. हे पहा, टोमॅटो टाकून मिक्सरला लावून हे वाटण आणलेलं आहे. आपण हे वाटण कोळंबीचं कालवण बनवण्यासाठी वापरूया.
आपण झाकण बाजूला करून घेऊया. Kolmi चांगल्या प्रकारे शिजलेली तर आहेच. कोळंबीचं कालवण बनवण्यासाठी या ठिकाणी आपण जे बनवलेलं वाटण आहे ना ते आपण दोन चमचे भरून यामध्ये टाकायचं. बघा, दोन चमचे भरून यामध्ये आपण वाटप टाकत आहोत. गरजे इतकंच वाटप आम्ही या ठिकाणी टाकत आहोत, उगाचच जास्त टाकायचं नाही. मालवणी कोळंबीचं कालवण कशा पद्धतीने बनवतात हे दाखवण्यासाठी वाटप या ठिकाणी आम्ही या कोळंबीचं कालवण बनवण्यासाठी टाकलं आहे. जरा हे वाटप शिजायला देऊया.
आणि गरज लागेल त्या वेळेला आपण थोडंसं त्यामध्ये पाणी सुद्धा टाकूया. म्हणजे थोडंसं पाणी आपण ह्यामध्ये टाकायचं. जरा आपल्याला जेवढी जाड ग्रेव्ही पाहिजे आहे ना मालवणी कालवणाची, तेवढं आपण पाणी ह्यामध्ये टाकायचं आणि एक उकळी काढायची. आम्ही ह्या ठिकाणी साधारणतः अर्धा पेला पाणी ह्या ठिकाणी वापरला आहे आणि एक उकळी काढूया, म्हणजे वाटप सुद्धा चांगलं शिजेल आणि मग नंतर आपण हे खायला घेऊया. खूप सुंदर कोलमीचं कालवण झालेलं आहे. मालवणी पद्धतीचं कोलमीचं कालवण हे आम्ही अशाच प्रकारे बनवतो. जरा याला फ्लेवर अजून छान प्रकारे येण्यासाठी यावरती आपण बारीक कटिंग करून घेतलेली कोथिंबीर शिवरायची आहे. वाव, कटिंग करून घेतलेली कोथिंबीर शिवरल्यावर खूपच सुंदर याची टेस्ट येते. आता एका डिशमध्ये आपण हे कोळंबीचं कालवण काढून घेऊया. छान असे वाफाळलेलं कोळंबीचं कालवण मालवणी पद्धतीत.
अशा प्रकारे आम्ही मसाला कोळंबीचं कालवण बनवलं. मी जवळून दाखवतो आहे. वाव, किती सुंदर सुरेख हे मसाला कोळंबीचं कालवण या ठिकाणी आम्ही मालवणी पद्धतीने बनवलेलं आहे. आपल्याला ही जर रेसिपी आवडली असेल ना तर नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा. धन्यवाद.